Dhamngaon railway तालुक्यातील गोकुळसरा घाटातून शासकीय रेती डेपोकरिता पोकलँडने अवैध उपसा सुरू आहे. सदर उपस्यासंदर्भात सर्व शासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा कुठलीच कारवाई करण्यात आली नाही. तर दुसरीकडे गावातील रेतीच्या अवैध रेती वाहतुकीने चाळणी झालेला रस्ता नव्याने तयार होत असताना किमान रस्ता तरी तयार होईपर्यंत रेती वाहतूक बंद करण्याची मागणीही मान्य करण्यात आली नाही. शेवटी गोकुळसरा ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आम्हाला म्हणजे रोड पूर्ण पाहिजे याच्याबद्दलच पाहिजे नव्हतं की काहीतरी वाहतूक चालू आहे, गावाचा रोड बनणं चालू आहे. इतक्या वर्षानंतर आमचा रोड आला आहे, 10-12 वर्षानंतर पूर्ण खराब झालेला होता. तेही आता आल्यानंतरही तुम्ही रेती वाहतूक चालू ठेवत आहे, ओव्हरलोडचे ट्रक जात आहे. आम्हाला फक्त गावाचा रस्ता पूर्ण पाहिजे, गोकुळसरा ते बोरगाव, तेव्हाच तुम्ही ट्रक चालू करा. टाकली की रोड जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत आम्ही मतदान करणार नाही. पूर्ण तुमची रेती वाहतूक पूर्ण बंद करा.
हॅलो, मी अरुण सबानी बोलतो. आम्ही वारंवार कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी, उपविभागीय चांदूर रेल्वे आणि तहसीलदार यांना वारंवार पत्र देऊनही ते ऐकलेच नाही आणि त्यांच्यावर कोणते तरी रेती माफियावर रेत ट्रक बंद झाले नाही. आणि त्यामुळे आम्ही पूर्ण गावातील लोकांनी याबद्दल काल दिनांक तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेब आणि ठाणेदार यांना आम्ही पत्र दिलेले आहे. आम्ही येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये बहिष्कार टाकणार आहे.
एरवी सर्वसामान्याच्या समस्यांचा पुळका आणणारे राजकीय नेते या संपूर्ण प्रकरणात गप्प का, असा सवालही उपस्थित यावेळी केलेला आहे.
या संदर्भामध्ये एकच आहे का आता रोडची दुरुस्ती चालू आहे, तर कमीत कमी रोड दुरुस्त होईपर्यंत तुम्ही ट्रक बंद ठेवा.
बरं, मग रोड दुरुस्त झाल्यानंतर मग ट्रक चालले तर चालते का तुम्हाला?
चालले तर चालल, पण JCB वापरायची नाही तुम्ही भराले. आणि त्या डेपोमधून जो माल विकल्या जाते तो तुम्ही नियमशीर विका. 600 रुपये ब्रासने तुम्हाला सरकार म्हणजे ॲडव्हर्ट हे करते रॉयल्टी, आणि आता तुम्ही जास्त रेट रेती विकून राहिले.
हो, म्हणजे रेती म्हणजे इतकी चालली का खूप, म्हणजे ओव्हरलोड चालली रेती.
रोड खूप येत आहे,
आणि अगोदर आधी तरी कमी होते, पण आता खूपच चालू झाले रेतीचे ट्रक.
रस्ता पूर्ण खराब झाला आहे.
हो,
पण आता तुमचा रस्ता खराब झाला म्हणता नव्यानं रस्त्याचं बांधकाम सुरू झालं आहे.
बांधकाम त्याच्यावरूनच चालू आहे ना,
बांधकाम चालू झालं ना, त्याच्यावरच चालू आहे ना आमचं की रस्ता चालू असताना तुमची रेती वाहतूक चालू.
त्याच्यावरच चालू आहे ना रेती.
मतदानावर बहिष्कार जो टाकला आहे तो कशासाठी टाकला आहे, तुमच्या समस्या काय?
कारण रेतीचे ट्रकच इतके चालू राहते का खूपच इतका त्रास होते वाहनवालेले, हे फटफट्या चालवते तर खूप हे होते, त्रास होते.
दरम्यान या सर्व प्रकरणाचा धावता आढावा घेऊन गावकऱ्यांची मतं जाणून घेतली असता गोकुळसरा येथील ग्रामस्थांनी अनेक समस्या मांडल्या. एकंदरीतच या प्रकरणाने आता नागरिकांमधील रोष व्यक्त होत असताना जिल्हा प्रशासन काय कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamngaon railway.